सरकारी कर्मचारी हिताच्या आणखी एका महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेट्स Get Special पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, मंत्री होताच ॲक्शन मोडवर कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आला हा मोठा निर्णय. सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. कॅबिनेट मंत्री प्रताप सरनाईकांचा पहिल्याच बॉलवर सिक्स, ST कर्मचाऱ्यांसाठी घेतला हा मोठा निर्णय. फडणवीस 2.0 सरकारमध्ये मंत्रिपदाची लॉटरी लागल्यानंतर प्रताप सरनाईक यांना परिवहन खातं मिळालं आहे. प्रताप सरनाईक यांनी मंत्रिपदाचा कारभार स्वीकारताच मोठे निर्णय घेण्यास सुरुवात केली आहे. प्रताप सरनाईक ॲक्शन मोडवर आल्यानंतर आता अधिकाऱ्यांची देखील भंबेरी उडाल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच आता परिवहन मंत्र्यांची मोठी घोषणा केली आहे. ST कर्मचाऱ्यांच्या सर्व बदल्या ऑनलाईन पद्धतीने होणार असल्याचं प्रताप सरनाईक यांनी यावेळी म्हटलं आहे. ST कर्मचाऱ्यांच्या ऑनलाईन बदल्यांबाबत लवकर कागदोपत्री निर्णय जाहीर केला जाणार असंही प्रताप सरनाईक यांनी म्हटलं आहे. परिवहन खात्यातील बदल्या भरत्यामध्ये पारदर्शकता आणण्याकरता ऑनलाईन बदल्या आणि भरत्या करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचं यावेळी त्यांनी स्पष्ट केलं आहे. धन्यवाद.